और अब की बार पूरा देश कह रहा है, अब की बार खड़गे जी भी कह रहे हैं।
अब की बार 400 पार असा नारा बीजेपीने देताच देशभरात EVMवर शंका उपस्थित करण्यात येत आहे.
नमस्कार, देशोन्नतीच्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज देशोन्नतीच्या माध्यमातून आपण आलो होतो Azad मैदानावरती, जे mumbai मध्ये आज EVM या विरोधामध्ये या ठिकाणी सगळ्यात मोठं आंदोलन उभं राहते आणि आंदोलनाचा हा पहिला दिवस आहे. या आंदोलनाला आज भीमरावजी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू हे देखील उपस्थित राहिलेले आहेत. सर, ॲक्च्युली EVM हटाव हा नारा देत असताना तुम्ही नागरिकांना आणि इतर मतदारांना काय संदेश देऊ शकता की EVM हटवणं का गरजेचं आहे?
आज प्रत्येक मतदाराला समजलेलं आहे, जो संविधानाला मानतोय, जो लोकशाहीला मानतोय, त्या प्रत्येकाला आज कळून चुकलेलं आहे की EVMच्या माध्यमातून ही सरकारं बसलेली आहे. देशाचा पंतप्रधान जेव्हा पार्लमेंटमध्ये बोलतो, इसके आज अभी की बात 400 के पार आम्ही आहोत. 2019ला आपण बघितलं, एक त्यांचे होम मिनिस्टर अमितजी शाह त्यांनी नारा दिला होता 300 के पार आणि 303 मतदान आहे, 303 त्यांचे खासदार निवडून येत आहेत देशामधून. याचाच अर्थ आहे इथे कुठेतरी EVMच्या माध्यमातून हे मॅन्युप्युलेट केलेल्या मशीन्स आहेत आणि हे यांचे 400 खासदार येणार. भारतातील देशातील सर्व विरोधी पक्षांनी ह्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकावा, इलेक्शन कमिशनरला सांगावा आम्ही लोक बहिष्कार टाकत आहोत, इलेक्शन लढणार नाही जर EVM machine असेल. या सर्व प्रमुख राजकीय नेत्यांनी जे रजिस्टर आहेत नॅशनल लेवलवरती, ह्यांनी अशा प्रकारचं बयान करावं. एक लोक चळवळ देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये रोडवरती आणावी. निश्चितपणे लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज हा बुलंद होईल, न्यायव्यवस्था येथील प्रशासन हे ऐकतील, त्यामुळे येणारं इलेक्शन हे बॅलेटवरती होईल, हे सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. हे जर इलेक्शन आपण जर पुन्हा एकदा ही जे सत्तेवरती असणारे जर पुन्हा बसले तर हे देशामधलं शेवटचं इलेक्शन असेल. पुन्हा एकदा ह्या देशामध्ये गुलामी येईल, एक विचारसरणी येईल जी मनुवादी विचारसरणी आहे ती येईल. अनेक उदाहरणं आहेत. पार्लमेंट सुप्रीम कोर्टाने जो कायदा केला होता की election commissioner should be neutral one, त्याची अपॉइंटमेंट कशी व्हावी ह्याचे त्यांनी डायरेक्शन दिले होते. ह्या सरकारने पुन्हा एकदा पार्लमेंट बसून त्या जजमेंटला ओव्हररूल केलं. ह्याच्यामधून ह्या सरकारची मानसिकता दिसतंय. हे देखील मेसेज समाजासमोर जायला पाहिजेत. म्हणून आज EVM हटाव आणि देश बचाव आम्ही नारा दिलेला आहे.
आज या ठिकाणी देशोन्नतीचे संपादक प्रकाश पोरे सर हे देखील या EVM हटावच्या या आंदोलनामध्ये सहभागी झाले. तर ऑलरेडी ते दिल्लीला झालेल्या एका भव्य आंदोलनामध्ये देखील सहभागी झाले होते. सर, हे आंदोलन महाराष्ट्रात सुरू झालं आणि महाराष्ट्रात हे आंदोलन पेटावं कसं आणि अगदी कमी वेळेमध्ये जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी काय योजना आहे?
काय आहे, सोशल मीडिया आज हा फार मोठा मीडिया झालेला आहे, एक लक्षात घ्या. जो गोदी मीडिया आहे तो तर हे सगळं दाबतोच आहे, आपण बघता आहात. एवढं दिल्लीचं आंदोलन झालं पण ते कुठल्याच गोदी मीडियाच्या चॅनलला आलेलं नाही आहे. हे सगळे सरकारने विकत घेतलेली चॅनल आहेत आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये आज सगळ्यात मोठं विदेशातले एक मोठे पत्रकार आहेत, त्यांनी खूप चांगलं कार्टून त्या संदर्भात काढलेलं आहे. मी ते तुम्हाला पाठवतो, ते तुम्ही दाखवा लोकांना. तर त्या सगळ्या संदर्भामध्ये जर हे याच्याद्वारे जातच नाही सोशल मीडियाच्याद्वारे, चॅनलच्याद्वारे, मग आता फक्त उरला आहे शेवटचा आशेचा किरण, तो म्हणजे सोशल मीडिया. आणि याला म्हणतात ना की कोंबडं झाकलं म्हणून सूर्य उगवायचा थांबत नाही, त्याच पद्धतीने ह्या आंदोलनाने आता पेट घेतलेला आहे भारतभर. अगदी गावखेड्यातले लोकंसुद्धा रोज मला फोन करून करून सांगतात, नाही भाऊ हे हटवा, भाऊ हे करा. तर ज्या अर्थी इतका सामान्य मनुष्यसुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये जागृत झालेला आहे, तर लोकांच्या मनामध्ये आता प्रचंड प्रमाणामध्ये शंका निर्माण झालेल्या आहेत आणि शंका निरसन करणं हे सरकारचं काम आहे. कारण मी तुम्हाला म्हटलंच होतं की जशा पद्धतीने एका व्यक्तीने शंका उपस्थित केली सीतामय्याच्या चारित्र्यासंदर्भामध्ये, तर रामाने तिला अग्निपरीक्षा द्यायला लावली आणि जे स्वतः रामाची स्थापना केली सर्व नियम धाब्यावर बसून ज्या आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी, तर त्या पंतप्रधानांनी लोकांचं किंवा रामाने जो आदर्श घालून दिला त्या आदर्शाचं पालन करावं असंच आमचं म्हणणं आहे, साधं आणि सरळ, की त्यांनीसुद्धा EVMच्या संदर्भामध्ये अग्निपरीक्षा द्यावी आणि EVM plus ballot दोन्ही कंबाईन करावे, ही साधी सरळ मागणी आहे.
अतिशय सुंदर माहिती दिली या ठिकाणी. विशेष म्हणजे EVM हटाओ हा नारा आता देशभरात सगळीकडे जात असताना EVMच्या संदर्भामध्ये शंका ह्या साहजिकच आहेत. तर EVM हटवण्यासाठी जे आंदोलनं सुरू आहेत, तर सर एक ह्या आंदोलनामध्ये आता आपल्याला जे तरुण वर्ग आहे, जे आता मतदारासाठी जे तयार आहेत, तुम्ही त्यांना काय संदेश देऊ शकता की EVMबद्दल जनजागृती होण्यासाठी तरुणांचं यामध्ये येणं खूप गरजेचं आहे?
बिलकुल जरुरी आहे, कारण त्यांच्यासमोर पूर्ण आयुष्य पडलेलं आहे. त्यांना जर असं वाटत असेल की हे वाचलं पाहिजे, आमची लोकशाही वाचली पाहिजे, टिकली पाहिजे, कारण हे त्यांच्यासमोरचं येणारे 50-50 वर्ष जे आता असं आहे, माझं वय 70चं आहे, आमचं तर बोनस आयुष्य चालू आहे, आम्ही तरी जागृतीने हे सगळं करतो आहे. मात्र या पोरांच्या समोरची जी काही एकंदरीत आव्हान आहेत येणाऱ्या दिवसामधली, जे होऊ घातलं आहे या त्यांच्या संदर्भामध्ये, तर त्या सगळ्या संदर्भामध्ये पोरांनी पुढे आलं पाहिजे, या सगळ्या संदर्भामध्ये जागरूकता केली पाहिजे. आणि सरकार जर ऐकत नसेल या सगळ्या संदर्भामध्ये तर व्होटिंगच्या दिवशी EVM machine हातात घ्या आणि जमिनीवर आपटून फोडून टाका, एवढं साधं सरळ आहे, इतकं सोपं आहे.
अतिशय सुंदर माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. याचप्रमाणे आज आपण ह्या Azad मैदानावरती आल्यानंतर ह्या ठिकाणी बरेचसे आंदोलन ह्या ठिकाणी आहेत, पण या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आंदोलनाकडे बऱ्याचशा आंदोलनकर्त्यांचं हे म्हणणं आहे आणि त्यांची ही शिकायत आहे की त्यांची या ठिकाणच्या आपण पाहतो की बरेचसे आंदोलनकर्ते या ठिकाणी बसले, पण त्या आंदोलनकर्त्यांकडे पूर्णतः सरकारचं दुर्लक्ष होतं आहे. सरकारमधला कुठलाही अधिकारी त्यांना भेटायला आला नाही, हे या ठिकाणी असलेल्या आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सरकार कुठेतरी नागरिकांनाच नाही तर कर्मचाऱ्यांना देखील असंतोष निर्माण करण्याचं काम करत असल्याचा आरोप देखील या ठिकाणी असणाऱ्या या उपोषणकर्ता आणि आंदोलनकर्त्यांमधून बोललं जातं. दैनिक देशोन्नतीसाठी स्वप्नील दुधारेसह मिथिल तेरसे, mumbai.